नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे स्वागत. बातमी आहे नगरसूल तालुका येवला फरताळवाडी परिसरातून. नगरसूलच्या फरताळवाडी परिसरात आज सायंकाळी 5:30च्या दरम्यान जोरदार वादळी पाऊस व गारपीट झाली. 1 किलोमीटरच्या अंतरात अनेक घरांची व जनावरांच्या गोठ्यांची पडझड झाली. अनेक ठिकाणी विजेचे खांब व झाडे उन्मळून पडली. येथील विठ्ठल जयराम बोरसे यांच्या घराचे पत्रे अर्धा किलोमीटरपर्यंत उडून गेले, तर येथील विद्यासागर मोरे यांच्या गोठ्यात छप्पर 2 गायींच्या अंगावर कोसळले. यात एक गाय गंभीर जखमी झाली आहे. तसेच विजय बोरसे, राजेंद्र बोरसे, बाळू चव्हाण यांच्या गोठ्यांचे पत्रे व चारा वळाया उडाल्याने नुकसान झाले आहे. श्रावण फरताळे यांच्या घराचीही वादळामुळे पडझड झाली आहे. नुकसानीचे त्वरित पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळण्याची मागणी येथील सामाजिक कार्यकर्ते भाऊराव फरताळे, विजय बोरसे यांनी केली आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
एक घेऊन टाकलं. एक घेतली ना काय?